आज मुलींना सुट्टी होती, त्याच्यामुळं मुली काम करू लागत आहेत. पीठ तिंबले देव्यानी इथं. इथं डाळ शिजून घेतलेली आहे. चहा बनवून झालाय. दूध तापून घेतलंय. देव्यानी पीठ मळत आहे. आणि इकडे माझी देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता. देवपूजा करून झाली, आता माझी रांगोळ काढत आहे मी. अशा प्रकारे मी रांगोळ काढलेली आहे इथं, बघू शकता. इथे मी तुळशीला पाणी घालून घेतलंय, हळद कुंकू लावते. चाळून राहिलेली भाजी अशी करून घेतलेली आहे. भाजी चाळणीनं चाळून राहिलेली बाकी घेतली, एवढी निघाली. वरणाला फोडणी टाकली इथं.
उकळी मारून घेणार आहे आता. इथे मी चिंचची चटणी बनवत आहे. एक चमचा साखर टाकली, एक चमचा चटणी टाकली आणि बघा चिंच पण टाकलेली आहे. बघा चिंच. आणि एकीकडे चपात्या देव्याने भाजून घेत आहे. मी लाटून देणार आहे आणि तिनं भाजणार आहे. कोणाकोणाला चिंचची चटणी आवडती ती अशी बनवा आणि चवीपुरतं मीठ पण टाकायचं. गरम झाल्यावर ही गार करून घ्यायची चिंचचं पाणी आणि असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून चिंच ह्याच्यात मिक्स होतेल्या. थांब काय, थांब की. हे चिंचुकं बाहेर काढायचं आणि ही चाळणीनं शोधून घेऊ. चमचा घे देव्याने. तर चाळणीनं शोधून घेऊन अशा प्रकारे इमली झाली, बघू शकता. देवाला निवद केलेला आहे, देवाला निवद ठेवला आहे. चपात्या पण झाल्या तिथं. आणि आता ही मी फळं गरम करून घेणार आहे. किचन वाटा पण आवरायचा आहे. दाखवते सगळं आवरल्यानंतर. डाळीतली फळं केली होती, आता गरम करून मी खाणार आहे. गरम करायला ठेवलेत. चिंचची इमली केली होती देव्यानी, असं करून चपातीला लावत आहे चमच्यानं आणि अशी चपाती खायला खूप मस्त लागते. तर या सर्वजण चपाती आणि चटणी खायला चिंचची इमली, इमली पण म्हणतात आणि चटणी पण म्हणतात. अशी छानपैकी सगळी चपातीला लावून घेतली. आता त्याचा रोल करणार आहे देव्यानी.
नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर ही भाजी कशाची आहे ती तर तुम्हाला माहितीच असेल. हरभऱ्याची भाजी आहे, शेतातून खुडून आणलेली. आणि हिला मी 2 दिवस वाळवलेला आहे. आता हिला चुरा करणार आहे आणि पातळ भाजी बनवण्यासाठी ठेवणार आहे. उन्हाळ्यात खूप छान लागते ही भाजी. हरभऱ्याच्या भाजीचा गरगाटा करून खाण्यासाठी खूप छान लागते ही भाजी. चला तर मग चूर करून ठेवल्यावर दाखवते मी तुम्हाला. घेतली, अशी चुरगळून घेतली आणि चाळणीनं अशी चाळून घेतली. बघा, ही भाजी अशी झालेली आहे. बघू शकता, एवढी भाजी झाली खाण्यापुरती. तर मी ह्याची रेसिपी पण बनवणार आहे भाजी शिजवलेली. बघू शकता तुम्ही व्हिडिओ.
तर ही भाजी वर्षभर खाण्यासाठी ठेवणार आहे मी डब्यात. थोडी पण केली, एवढी एक मूठ पण केली का भरपूर अशी भाजी होते. डब्यात भरून ठेवलं ना काहीच होत नाही ह्याला. डब्यातलं हे एक मिनिट. किती छान अशी भाजी दिसत आहे बघा. कोणाकोणाच्या शेतात हरभऱ्याची भाजी आहे ते सांगा नक्की. किती छान दिसत आहे भाजी. मला तर खूप आवडते भाजी. कोणाकोणाला आवडते ते नक्की सांगा. किचन वाटा इथं सगळं आवरून घेतलाय. भांडे घासल्यात टोपलं भरून. सगळं काम आवरून झालेलं आहे. आणि गिरणीतून दळणं पण आणल्यात. ही भरून ठेवायचे दळणं टोपल्यात अशीच ठेवलेली आहेत. ही बाजरीचं दळण आहे, बाजरीचं दळण. ही ज्वारीचं आहे, बघू शकता. आणि ही गव्हाचं आहे. सगळं काम आवरून ठेवलेलं आहे. सगळं काम आवरलं. किचन वाटा असं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. भांडे वगैरे सगळी घासून ठेवलेत.